मंडळी, यंदाची लोकसभा निवडणूक महाराष्ट्राच्या दृष्टीने तशी खास होती. त्याचं कारण म्हणजे महाराष्ट्रातल्या दोन प्रमुख पक्षांच्या पक्षफुटीनंतर ही निवडणूक होते. त्यामुळे या पक्षांच्या प्रत्येक गटाला आपली ताकद नेमकी किती आहे हे समजण्यासाठी ही लोकसभा निवडणूक पुरेशी असेल. सोबतच या निवडणुकांमुळे या गटांना आगामी विधानसभा निवडणुकांचा देखील अंदाज येईल. आता महाविकास आघाडीमध्ये सामील असलेल्या sharad pawar गटाला यंदाच्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीमध्ये एकूण अठ्ठेचाळीस पैकी दहा जागा वाट्याला आल्या होत्या. आता त्यातल्या बऱ्यापैकी जागांवर sharad pawar गटाचा विजय होत असला तरी काही जागा या sharad pawar गटाच्या हातून निसटण्याची शक्यता वर्तवली जाते. म्हणूनच मग sharad pawar गटाच्या नेमक्या कोणत्या जागा धोक्यात आहेत, कोणत्या जागांवर sharad pawar गटाचा पराभव होऊ शकतो, हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुराज आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, सुरुवात आपण पश्चिम महाराष्ट्रापासून करूयात, कारण sharad pawar गटाने सर्वाधिक जागा या पश्चिम महाराष्ट्रातून लढवल्या आहेत. बारामती, सातारा, शिरूर आणि माढा या जागांवर sharad pawar गटाने आपले उमेदवार उभे केलेले होते. त्यापैकी सातारा आणि माढा दोन जागांवर sharad pawar गटाच्या शशिकांत शिंदे आणि धैर्यशील मोहिते पाटलांचा एकतर्फी विजय होईल असं बोललं जात आहे. पण बारामती आणि शिरूरमध्ये काटेकी टक्कर होणार आहे हे नक्की आहे. या दोन जागांबद्दल वेगवेगळे राजकीय विश्लेषक वेगवेगळे आडाखे बांधत आहेत. त्यातल्या baramati loksabha मतदारसंघाबद्दल बोलायचं झाल्यास इथे sharad pawar यांच्या कन्या सुप्रिया सुळे विरुद्ध अजित पवारांच्या पत्नी sunetra pawar अशी थेट नणंद भाऊजाई यांच्यामध्ये लढत झाली आहे. दोन्ही गटांकडून बारामतीमध्ये स्वतःचं अस्तित्व जपण्यासाठी तगडी लढत झाली. दोन्ही गटांकडून ही लढाई प्रतिष्ठेची करण्यात आलेली होती. अजित पवारांनी sunetra pawar यांच्या विजयासाठी सर्वतोपरी प्रयत्न केलेले दिसले. बूथ लेवलला अजित पवारांची तगडी ताकद इथे दिसली. सोबतच शरद पवारांनी देखील इथं बेरजेचं राजकारण करत आपले जुने वादविवाद मिटवत अनेक नेत्यांना सोबत घेत आपली ताकद अजून वाढवली. त्यामुळे इथली लढाई फिफ्टी फिफ्टी अशी वाटत असली तरी सुप्रिया सुळे किंचितशा आघाडीवर आहे असं दिसतंय. शिरूरमध्ये देखील अशीच काहीशी परिस्थिती असून sharad pawar गटाच्या अमोल कोल्हे यांनी निवडून येण्यासाठी जीवाचं रान केलेलं पाहायला मिळतंय. पण आढळरावांची इथली ताकद विसरून चालणार नाही. दोन हजार एकोणीस पासून आढळरावांनी इथं आपली मोर्चे बांधणी केली आहे. गेली पाच वर्ष ते लोकांच्या संपर्कात आहेत. मतदानाच्या अगदी अंतिम टप्प्यापर्यंत देखील आढळरावांच्या गाठीभेटी, बैठका यांचा धडाका कायम होता. इथलं दोन्ही पक्षांचं बलाबल देखील सारखं आहे. त्यामुळे इथली लढत चुरशीची झाली आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. त्यामुळे इथली लढाई फिफ्टी फिफ्टी अशी वाटत असली तरी ऐनवेळी इथून शिवाजीराव आढळराव पाटील निवडून आले तरी नवल वाटायला नको. आता उत्तर महाराष्ट्राबद्दल बोलायचं झाल्यास दिंडोरी, रावेर आणि अहमदनगर इथं sharad pawar गटाने आपले उमेदवार उभे केले होते. त्यातील दिंडोरी लोकसभा मतदारसंघाबद्दल बोलायचं झाल्यास दिंडोरीमध्ये sharad pawar गटाचे भास्कर भगरे हे उभे होते. यावेळी इथं भगरे यांच्या विरोधात उभे असणाऱ्या डॉक्टर भारती पवार यांना अँटी इन्कम्बन्सी फॅक्टरचा फटका बसताना दिसतोय. एकूणच महाविकास आघाडीतील घटक पक्षांची एकजूट आणि कांद्याच्या प्रश्नामुळे भाजपच्या डोळ्यात पाणी येण्याची शक्यता आहे. या मतदारसंघातील सहा पैकी सहा आमदार महायुतीकडे असून सुद्धा येथे महायुतीची दमछाक होताना दिसते.
आता इथं भास्कर भगरे थोडे वरचढ वाटत असले तरी सुद्धा ऐनवेळी भारती पवार सुद्धा इथून उसंडी मारू शकतात. यानंतर पुढचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे रावेर. इथं sharad pawar गटाकडून श्रीराम पाटील उभे होते, तर भाजपकडून विद्यमान खासदार रक्षा खडसे इथून रिंगणात होत्या. सगळ्यात पहिला मुद्दा तर सुनबाई रक्षा खडसे यांना उमेदवारी देण्यात आल्यानंतर सध्या sharad pawar गटात असलेल्या एकनाथ खडसे यांनी त्यांना पाठिंबा देण्याची भूमिका घेतली होती. त्यामुळे महाविकास आघाडीचा दावा सुरुवातीलाच कमकुवत झाला होता. दरम्यान sharad pawar यांनी येथे भाजपमधून आलेल्या श्रीराम पाटील यांना उमेदवारी देत लढतीत रंगत आणली, पण मतदानामध्ये त्याचा फारसा परिणाम दिसून आला नाही. एकनाथ खडसे यांच्या भावनिक आवाहनामुळे येथे भाजपच्या रक्षा खडसे यांचा विजय होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे श्रीराम पाटील यांना या ठिकाणी पराभवाचा सामना करावा लागू शकतो. नगरमध्ये sharad pawar गटाने ajit pawar गटातून प्रवेश केलेल्या निलेश लंके यांना मैदानात उतरवलं होतं, पण सुजय विखे यांच्या तगड्या यंत्रणेपुढे त्यांचा निभाव लागेल असं दिसत नाही. सुजय विखे यांनी उच्च शिक्षित उमेदवार अशी केलेली इमेज, बूथ टू बूथ असलेली त्यांची यंत्रणा, या सगळ्या गोष्टी त्यांच्या पथ्यावर पडणार असं बोललं जातंय. पण निलेश लंकेंसाठी रोहित पवार, प्राजक्त तनपुरे, बाळासाहेब थोरात अशा नेत्यांनी ताकद लावल्यामुळे ऐनवेळी निकालात उलटफेर होऊ शकतो असं देखील बोललं जातंय. पण एकूणच बघायला गेलं तर सुजय विखे पाटील यांचं पारडं इथून जड दिसतंय आणि त्यामुळे निलेश लंके यांचा इथे पराभव होऊ शकतो. मराठवाड्यातील बीड लोकसभा मतदारसंघामध्ये sharad pawar गटाने बजरंग सोनावणे यांना तिकीट दिलं होतं. एकूणच मराठा वर्सेस ओबीसी असा जातीय रंग या निवडणुकीला चढल्यामुळे त्याचा फायदा कोणाला होणार हे आता पाहावं लागेल. इथली जातीय समीकरणं ही नेहमी ओबीसी उमेदवारांच्याच पथ्यावर पडलेली आहेत असं कायम दिसून आलंय. त्यामुळे यावेळी ओबीसी ध्रुवीकरणाचा फायदा इथं पंकजा मुंडे यांना होईल असं बोललं जातंय. पंकजा मुंडे यांच्या पाठी यावेळेस त्यांचे बंधू धनंजय मुंडे यांची देखील ताकद होती. धनंजय मुंडे यांनी पंकजाताई निवडून याव्यात यासाठी अथक प्रयत्न केलेले दिसून आलेत. सोबत प्रीतम मुंडे यांनी देखील पंकजा यांच्यासाठी खास प्रयत्न केलेले पाहण्यात आलेत. त्यामुळे इथली लढाई फिफ्टी फिफ्टी अशी वाटत असली तरी बजरंग सोनावणे यांच्यासाठी ही निवडणूक तितकीशी सोपी नसणार आहे असं बोललं जात आहे. विदर्भातील वर्धा लोकसभा मतदारसंघात sharad pawar गटाने अमर काळे यांना संधी दिली होती, तर त्यांच्या विरोधात भाजपचे विद्यमान खासदार रामदास तडस यांनी लढत दिली. इथं पहिल्यापासूनच खरं तर रामदास तडस यांच्या बाजूने हवा होती आणि पुढेही ती तशीच कायम राहिली असं बोललं जातंय. इथे तेली वर्सेस कुणबी अशी जातीय समीकरणं पाहण्यात आली. दोन्ही समाजाच्या मतदारांची संख्या समसमान असल्याने दलित, मुस्लिम, अल्पसंख्याक मतदारांची मतं इथे निर्णायक ठरणार आहेत. रामदास तडस यांच्या सुनबाई पूजा तडस यांचं प्रकरण इथं रामदास तडस यांच्यासाठी डोकेदुखी ठरणार असं बोललं जातंय. पण तरी सुद्धा रामदास तडस यांचेच इथून जिंकण्याचे चान्सेस अधिक आहेत असं बोललं जातंय. कोकणातील भिवंडी लोकसभा मतदारसंघात sharad pawar गटाचे बायामामा उर्फ सुरेश म्हात्रे हे निवडणुकीच्या रिंगणात उभे होते, तर त्यांच्या विरोधात भाजपाचे विद्यमान खासदार कपिल पाटील यांनी निवडणूक लढवली. तर दुसऱ्या बाजूला निलेश सांबरे यांनीही निवडणूक लढवल्याने येथील लढतीला तिरंगी रूप आलं होतं. त्यामुळे मतदानानंतर निलेश सांबरेंकडून घेतल्या गेलेल्या मतांचा फटका कुणाला बसेल याबाबत तर्क लढवले जात आहेत.
मात्र येथे लढत अटीतटीची झाली असली तरी त्यात कपिल पाटील यांनी दोन वेळा निवडणूक लढवण्याचा अनुभव आणि भाजपा आणि महायुतीच्या संघटनात्मक शक्तीच्या जोरावर येथे कपिल पाटील बाजी मारतील अशी शक्यता आहे. मात्र मागच्या वेळेपेक्षा यावेळी त्यांचं मताधिक्य काहीसं कमी राहील अशी चिन्हे दिसत आहेत. एकूणच सुरुवातीपासून बाया मामा यांचा विजय सोपा वाटत होता, मात्र निलेश सांबरे प्लस वंचितचा फटका बाया मामा यांना बसेल असं बोललं जातंय. तर बघा, एकूण अशी सगळी परिस्थिती आहे sharad pawar गटाची. संपूर्ण राज्यभरात पाच सहा जागांवर sharad pawar गटाचा विजय निश्चित मानला जात असला तरी चार पाच जागा मात्र sharad pawar गटासाठी धाकधुकीच्या ठरणार आहेत. त्या जागांवर sharad pawar गटाच्या उमेदवारांचा पराभव देखील होऊ शकतो असं बोललं जातंय. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, sharad pawar गटाचा कोणकोणत्या जागेवर पराभव होऊ शकतो? तुमची मतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी विषयच भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.